नमस्कार मंडळी, मराठी news kattaमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी मनोरंजन कला विश्वामध्ये सध्या लग्नसराई आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक लोकप्रिय कलाकार लग्नबंधनात अडकणार आहेत. आता देखील एक लोकप्रिय अभिनेता लग्नबंधनात अडकला आहे. मित्रांनो, झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेने काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतील प्रेक्षकांचा निरोप जरी घेतला असला तरी या मालिकेतील पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. दरम्यानच या मालिकेतील श्रुणीची भूमिका करणारा अभिषेक गावकर हा लग्नबंधनात अडकणार आहे. डिजिटल क्रिएटर असलेली सोनाली गुरव अभिषेकने गुढीपाडव्याच्या दिवशी साखरपुडा केला होता. तर रविवारी यांचा लग्न सोहळा थाटात पार पडला. अभिनेता अभिषेक गावकर हा सोनालीच्या प्रेमात पडला होता. त्या दोघांनी अगोदरच हे सगळं जाहीर केलं होतं. ते दोघे गेल्या अनेक वर्षापासून एकमेकांना डेट करत होते. त्यामुळे त्यांची लग्नाची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. त्यामुळे त्या दोघांनीही लग्नबंधनात अडकण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांच्यावर आता अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या मराठी news kattaला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.